नमस्कार मंडळी, Incredible Kokan या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आपण इलो मकरंदच्या शॉपमध्ये. तर मकरंदचं शॉप आपलं पिंगुळी तिठ्यावर, म्हणजेच म्हापशेकर तिठा. तर थंय आपल्या मोठ्या प्रमाणात फिश टँकचे मासे अवेलेबल आहेत. भरपूर सगळे असे मासे आपल्याला हे दिसतात. म्हणजे आपण स्वतः मकरंदकडनं या माशांविषयी माहिती जाणून घेऊया. आणि
आपल्याकडे सर्व प्रकारचे मासे अवेलेबल आहेत. त्यामध्ये शुभंकिन मासे आहेत. हे मोठे व्हरायटी आहेत, त्यांची प्राईस आहे 200 रुपये पेअर आणि हे छोटे आहेत ते 40 रुपये पेअर. त्याचप्रमाणे चॉकलेट मॉली आहेत, ते 70 रुपये पेअर आहेत. त्यानंतर टायगर ऑस्कर आहेत आपल्याकडे, हे आपल्याकडे 80 रुपये पेअर आहेत.
तर मंडळी, जरा व्हिडिओ करता करताना या पिराणा माशावर माझं लक्ष पडलं. ह्याची किंमत किती आहे मकरंद?
150 रुपये.
150 रुपये जोडी.
जोडी हा.
अरे वा, खूप मस्त आहेत रे हे पिराणा. मी घेऊनच जातले घरात जाताना आता. ते पिराण्याच्या बाजूच्या टँकमध्ये डॉलर होत आहे. हे डॉलरची 150 रुपये जोडी आहे आपल्याकडे मकरंदकडे. कसले चकचकतात बघा एकदम. तर मित्रांनो, हे कोळी मासे आहेत, यांची 120 रुपये जोडी आहे. हे सुंदर आहेत बघा. तर हे पण कोळीच मासे आहेत मोठे.
350.
ह्याची जोडी तुमका मिळतली 350 रुपये. तर म्हणजे हे हय दिसतात ना, हे किसिंग गुरामी आहेत. ह्याची जोडी कशी बसता मकरंद?
120 रुपये जोडी.
120 रुपये ह्याची जोडी बसता. शार्क पण हे दोन प्रकार दिसतात त्याच्यात.
अल्बिनो व्हाईट शार्क आणि ब्लॅक शार्क.
ही कशी पडता जोडी आपल्या?
आणि व्हाईट आहे ते 150 रुपये आणि ब्लॅक आहे ते 80 रुपये.
तर मंडळी, व्हिडिओ तर तुम्ही बघितला, तर तुमका पोचायचा ह्या ॲड्रेसवर मकरंदकडे मासे घेवच्यासाठी, कारण मकरंद ह्यो एक युवा उद्योजक हा आणि आपल्या कोकणातलो हा. तर मंडळी, कोकणातल्या माणसाक सपोर्ट करूया आणि आपण त्याच्याकडे मासे खरेदी करूया. तर फिश टँकमधले सगळे मासे हय उपलब्ध आहेत. तर ह्यो हा त्या शॉपचो ॲड्रेस आणि लवकरच तुम्ही त्या शॉपला व्हिजिट द्यावा. तर मंडळी, चार मासे घेतले आणि आपल्या मित्राक धंद्यात सपोर्ट केलाय. मंडळी, तुम्ही पण या, मासे खरेदी करा, फिश टँक घ्या आणि आपल्या घराची शोभा वाढवा.